इथेच आम्हाला 6:30 वाजून गेले आणि 6:30 वाजता तर
समोरच्याच लाईनमध्ये आहे, एकदम समोरच आहे. माहिती नाही, भीती वाटते असं वाटते.
तशी शांत निशब्द असल्यासारखं कलाकार मराठी म्हणजे कलाकार कलाकार असतो.
Hello hello hello, good morning, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर कसे आहात सर्वे? मजेत आहात ना? तर मजेतच राहा, मस्त हसत खेळत. आणि आजच्या दिवसाची सुरुवात जी आहे ती मी झाडांपासून करत आहे. माझ्या शान्वी गेलेली आहे शाळेत, तर काल तिला बरं नव्हतं, तर काल मी vlog काही केलेला नाही. आणि आज मी म्हटलं चला आपण व्लॉगला सुरुवात करूया. आणि आज आपण झाडंसुद्धा व्यवस्थित करायची आहे झाडं, कारण की बरेच दिवस झाले झाडांकडे बिलकुल लक्ष नाही, कारण माझं इकडे तिकडे जाणं येणं चालू आहे. मस्त एन्जॉय करत आहे, फक्त झाडांकडे दुर्लक्ष होत आहे. तर मी म्हटलं आज तरी आपण छान मस्त झाडांना व्यवस्थित ठेवूया. आणि छान मनी प्लांट जो आहे तो छान त्याचा वेल वाढत चाललेला आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं त्याला थोडंसं आधार देण्यासाठी एक काडी ठेवून द्या. आणि ते ड्रॅगन प्लांट जे आहे ते पण थोडंसं वाळलेलं होतं, त्याच्यामुळे मग त्याला त्याचे थोडेसे वाळलेले पानं काढून घेतले. आणि यामध्ये होतं शेवंती, तर शेवंतीचा सीझन गेलेला आहे आणि झाडं आता वाळत चाललेले आहे. पाणी एक दिवस जरी नाही टाकलं तर थोडेसे वाळत जातात. आणि सीझन संपलं की आता हे शेवंतीचं वगैरे थोडंसं झाडं जे आहे ते बेकार होतात, तर बेकार झालेल्या फांद्या ज्या आहेत त्या मी काढून टाकल्या. आणि बारीक बारीक छोटे छोटे रोपं आहे त्यामध्ये, आणि लिलीचे सुद्धा आहे, येलो कलरची लिली आहे तर तीसुद्धा त्यामध्ये आहे. आणि आता इथचं पूर्ण साफसूफ करून घेणार आणि कचरा जो आहे झाडांचा तो फेकून देणार. आणि हे जे लिलीचं आहे यामध्ये पिंक कलरची लिली आहे, तर ती लिली मी पाठीमागच्या गॅलरीमध्ये ठेवणार, कारण इथे तिला ठेवायला असा आधार म्हणून काहीच नव्हता, कारण ते तुटलेलं होतं, त्याचं जे अटकावाचं स्टँड होतं ते तुटलेलं होतं म्हणून. तर इथे मी आता वरचे जे झाडं आहे ते खाली आणून ठेवणार म्हटलं, कारण उन्हाळा आलेलाच आहे. पण वरून झाडं आपलं बंदरंसुद्धा खूप त्रास देत आहे झाडांना, पूर्ण झाडं खाऊन ठेवतात, फांद्या मोडून ठेवतात, जसं मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं. तर 2-3 दिवसा अगोदर मी हे झाडं जे आहे तिथे आणून ठेवलेले होते, पण माझी खाली आणायची काही हिंमत झाली नाही, कारण जड असते ना कुंड्या, आणि माझं ते बॅक पेन आहे चालू, त्याच्यामुळे खूप त्रास होतो. तर असे जडजूड वस्तू उचलायला डॉक्टरांनी मनाई केलेलीच आहे, पण तरीसुद्धा मी हे नसले की करून घेते मी माझ्या मनाचा कारभार, कारण हे असले की रागवतात ना त्याच्यामुळे. आणि आता झाडांना पाणी टाकणार, कारण की मी झाडांना पाणी टाकलं नव्हतं, कारण ओली जर माती असली तर आणखी जड येते आणि उचलायला जड जाईल, म्हणून मी काही पाणी टाकलेलं नव्हतं. आणि आता तिकडलं झाल्यानंतर काम हे मी घरात आवरून करून घेते, कारण की शानू जाईपर्यंत मी काहीच घरातले कामं करत नाही. ती गेली की मग निवांत असा वेळ मिळून जातो, तर मग आपले कामं जे आहे ते सुरळीत होऊन जातात म्हटलं. बेड आवरून झाल्याच्यानंतर इथे आली आहे मी किचनमध्ये. डायनिंगवर सुद्धा असा पसारा होऊन जातो ना टिफिन करेपर्यंत, किंवा मग आदल्या दिवशीचा असतो तो कधी कधी कंटाळा येतो मग मला आवरून ठेवायचा. तर मग तो पण पसारा असतो, ते आवरून घेतलं. आणि नंतर हे नाश्त्याचे पूर्ण भांडे आहे. तर नाश्ता वगैरे झालेला होता आमचा. तर नाश्त्याचे भांडे आहे, भांडे घासून घेणार आणि मग करणार मी आंघोळ. आणि आताचं जे रुटीन आहे ते माझं वेगळं आहे, कारण आता थोडीफार थंडी आहे तर मी थोडी लेट उठते. पण नंतर उन्हाळा लागला की लवकर उठली की शान्वी जायच्या आधी माझी आंघोळ वगैरे, झाडझूड, फरशा सगळ्या होऊन जाते आणि सगळंच काही होऊन जाते. फक्त स्वयंपाक आणि पूजा असते व्हायची. तर अशा प्रकारे रुटीन असते चालू. तर आज मी करणार होती दाल तडका. त्याच्यासाठी मी इथे डाळ लावून घेतली आणि त्यामध्ये छान मस्त असं तेल वगैरे टाकून डाळ शिजवली ना, छान शिजते डाळ. आणि डाळ शिजवून घेणार आणि शानूला पराठे करून दिले, त्याची कणिक उरली होती तर त्याची कणिक आणि आता थोडीशी लागणार त्याला सोबतीला, ते भिजवून घेणार आणि मग करणार पूजा. जेवण झाल्यानंतर आराम केला मी मस्त, vlog एडिट करायचे होते ते केले आणि मग संध्याकाळी प्लॅन केला एकदम एक मूवी बघायला जायसाठी.
मगाशी मस्त असं जेवण झालं आणि मस्त आराम करत होती मी, तेवढ्यात हे आले आणि सडन यांनी प्लॅन केला की आपण जाऊया मूवी बघायला, छावा पिक्चर बघायला. तर मी त्या दिवशीपासून आमचं सुरूच होतं, मुलांचं सर्वात जास्त की छावा पिक्चर बघायचा बघायचा. मी तर पहिल्यांदा जाते, म्हणजे याच्या आधी गेली होती मी, तर लग्नाच्या आधी गेली होती यांच्यासोबतच, तर तेव्हा गेली होती. तेव्हापासूनची एवढ्या दिवसानंतर मी आता टॉकीजमध्ये चालली आहे, कारण मला लागते भीती. टॉकीजमध्ये पिक्चर बघायसाठी म्हटलं की मला भीती लागते, म्हणून मी अजूनपर्यंत मूवी बघायला गेली नाही आहे. नाहीतर आमच्या आई पण जायच्या ना, मला म्हणायच्या चल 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 सोबत चल म्हणून, पण मला ना भीती वाटायची. पण यावेळेस माझी इतकी इच्छा आहे की छावा पिक्चर बघायचा, तो पण टॉकीजमध्ये जाऊन बघायचा. तर आम्ही चाललेलो आहोत, तर त्यासाठी इथे मी तयार झालेली आहे. चला तर मग आता निघू पटपट, कारण की वेळेवर प्लॅन केलेला आहे, त्याच्यामुळे वेळ खूप कमी आहे आमच्याकडे. मी माझं स्टोल घेतला का? तर यायला वेळ होणार म्हणून स्वेटर वगैरे हो माझा तुमचा घेतला का?
नाही घेतला.
हां, तर हे निघाले, कारण आमच्यासोबत आहे आमचे सोबतचे सवंगडी आमचे. तर स्नेहाताई वगैरे येत आहे. सर माहिती नाही, सर म्हणत आहे की मला तो पिक्चर म्हणजे पाहणं होणार नाही, जे त्रास दिलेला आहे ते पाहणं होणार नाही, त्याच्यासाठी मला यायची इच्छा होत नाही आहे. माहिती नाही आता सरांनी तयारी केली की नाही तर, पण त्या आम्ही आतापर्यंत त्यांना म्हणजे हे त्यांना तेच कन्व्हिन्स करत होते, चला सर चला, काही नाही होत, तुम्हाला जर असं वाटलं तुम्ही बाहेर निघून जाल म्हणून. पण आता माहिती पडेल येत आहे की नाही तर खरंच, पण तो त्रास आता माहीत पडेल पाहणं होणार की नाही तर. कारण आम्ही सिरियल जेव्हा सिरियल होती ना टीव्हीवर चालू, तर तेव्हा ते पाहताना अक्षरशः आम्ही म्हणजे खरंच डोळ्यात अश्रू येते. तर येणार तर आहेच, पण आता तिथे गेल्यानंतर मूव्ही बघताना माहिती पडेल काय होते काय नाही. तर पण खरंच मी तर कालपासून ट्रेलर जरी बघत आहे ना तरीसुद्धा माझे इतकं इमोशन्स असं बाहेर निघत आहे की खूप जास्त इमोशनल पण मूवी आहे. आणि कसं आहे ते आता जाऊनच बघणार. चला तर मग यांची सगळ्यांची तयारी झाली आहे, मला आवाज देत आहे. तुम्ही पेट्रोल टाकून येता का? पेट्रोल टाकून येता? पेट्रोल टाकून येता का? हो सर, येत आहे? येत आहे का तुम्ही? <laughs> चला.
टाकत आहे याच्यात.
हे हा स्टोल टाकून द्या.
हा.
आता बांधून घेऊ का शानूल?
हो.
आहे का नाही, डोक्याला बांधून घेतो.
तुले तू बांधशील?
मला हे
बांधशील का? चलो म्हणा सर.
इथेच आम्हाला 6:30 वाजून गेले आणि 6:30 वाजताचाच मूवी आहे आणि देवळीतच आम्हाला 6:30 वाजून गेले. आता आल्या पेट्रोल पंप बरोबर पेट्रोल भरायसाठी आणि जाता जाता हवा चेक करून घेऊ, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. याला वाटत आहे की याचे मम्मी पप्पा वेगळ्या ठिकाणी जाणार आहे आणि आम्ही मूवी बघायला जाणार आहे, म्हणून हा इथे आला आमच्या गाडीवर बसायसाठी. विहान, आई बाबा तिकडल्या गाडीवर बोलवत आहे ना, गाणं बाबा तिकडे बोलवत आहे ना तुला. आ? काय
सानूला म्हणते.
यलपडा यलपडा यलपडा. हो, माझ्या शानूची त्या दिवशी तब्येत बिघडली होती, म्हणून आज आम्ही थोडंसं स्वेटर वगैरे सर्व घेऊन निघालेलो आहोत. पोरांची खुशी, पोरांची खुशी सोबत आमची खुशी. तसं तर मला भरपूर काम आहे, आता साक्षगंध आहे तर भरपूर काम आहे. मी आज पार्लरमध्ये जाणार होती, पण जाऊ दे म्हटलं. ही सकाळपासून हाऊसून होती शानू की आज मूवी बघायला जाऊ जाऊ करून, कारण आम्ही काल असंच त्यांना गंमत गंमत केली होती की चला चला पटकन शानू शाळेत जा, पटकन उठ पटकन, आपण मग संध्याकाळी मूवी बघायला जाणार आहोत म्हणून. तर ती खूप हावसून आहे, म्हणून मग यांना पण सुट्टी होती आज, मग यांची कंटिन्यू ड्युटी आहे, त्याच्यामुळे मग वेळ काही मिळणार नाही. आणि मग सुट्टी आहे त्या दिवशी तर आमचं साक्ष म्हणजे आमचं म्हणजे आशुभायाचं साक्षगंधच आहे, त्याच्यामुळे मग प्रॉब्लेम होईल की मूवी बघायला कधी जायचं म्हणून, तोपर्यंत पिक्चर नको जायला, म्हणून मग आता वेळेवर तयारी झाली आहे तर जाऊनच यावं म्हटलं, नाहीतर मग. आणि वेळेवरची तयारी केलेली कधी पण चांगली होते आणि व्यवस्थित होते, तर थोडीशी धावपळ होते पण वेळेवरच सक्सेस होते. म्हणून आता त्याला टाळाटाळ करण्यात काही फायदा नाही म्हटलं. उद्या जाता येते मला पार्लरमध्ये, उद्या आता सगळंच काही करून घ्यावं लागेल मला, दिवसभरात मेहंदी लावायची आहे डोक्याला, खूप काही करायचं आहे. तर आता भेटू तिकडे गेल्यानंतर.
डेस्टिनेशनवर आमच्या.
दुसरी
खूप जास्त वेळ झाला आम्हाला, म्हणजे 6:45 वाजले.
9:30ची घेतो म्हटलं ना, त्याच्यात फक्त समोरच्याच दोन लाईनी होत्या.
हो का?
मागच्या पहिलीच बुक.
आता समोरच्याच लाईनमध्ये आहे, एकदम समोरच आहे. माहिती नाही, भीती वाटते असं वाटते. तर मी तर पहिले पिक्चर सुरू झालेला आहे आणि मेन म्हणजे 9 वाजता जर आम्ही 9 वाजताचं प्लॅन करत होतो, पण गोष्ट अशी आहे की तिथे सुद्धा पहिली आणि दुसरी लाईन आहे, बाकी सगळ्या बुक आहे.
एक तर पिक्चर असं भयानक आहे की पहिलीच लाईन
त्याच्यामुळे आता जाऊ द्या, पहिल्या लाईनच बघून घेऊ.
2 मिनिटात तिकीट वाढली.
तुम्ही माझ्या बाजून बस जा, आम्ही बसाची सोय लावून दिली. माझ्या
200 भडकन.
पोरं राहिले आलं का आम्हीच बसतो म्हणलं जवळ जवळ. मी म्हणलं इथं कुठे गेली सानू? शी शी.
मला तर आताच धडधड होत आहे, वाघ आला पाहिजे.
काय धडधडत आहे?
त्यांनी आधीच सांगून दिलं ना पिक्चर आहे.
तुम्ही त्याच्यानंतर मी पहिल्यांदा म्हणजे नाही का.
तिला ओरडता येईल का?
तर स्टार्टिंगचं तर आमचं चाललं गेलं होतं, कारण की आम्हाला उशीर झालेला होता. पण नंतर जेव्हा वाघाचं तोंड फाडते ना तेव्हापासून आम्हाला मूवी बघायला मिळाला. आणि विहाननी ना मध्येच काहीतरी एकदम अशी कमेंट्स केली ना, तर आम्हाला कमेंट्स नाही, एकदम हसला तो. जेव्हा संभाजी महाराज दुश्मनांना मारतात ना तेव्हा एवढा जोरात हसला तो, बापरे, खूप जोरात हसायला लागला होता. त्याच्यासाठी आम्ही हसत होतो. आणि आता तर मध्यंतर चालू आहे, पण मध्यंतर नंतरचा जो मूवी आहे तो डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही.
झाले भाई कपडे ते.
चालेल तुमचा लवकरच.
चला चला.
घरी आलो आम्ही, आत्ता जस्ट घरी आलो, पण अजून पण असं म्हणजे तिथून बाहेर निघाल्यासारखं वाटत नाही आहे अजून पण. म्हणजे असं आम्ही त्या विषयावर त्याच्यावर बोलत बोलत चालू. छान पिक्चर होता, छान. काय शेवट जर पाहणं खूप बेकार वाटते, खूप खूप जास्त बेकार वाटते शेवट शेवट.
पहिले आम्ही आलो होतो ना.
शानूकडून पण पाहणं नाही झालं, ती पण रडायला लागली ती. मला तर जेव्हा ते डोळे काढले ना तेव्हा असं गरगर डोळ्यात पाणी आलं, बापरे, खूप कसं तरी वाटत होतं. अजून पण असं म्हणजे हेच वाटत आहे.
किती भयानक.
नाहीतर पिक्चर सुटल्यानंतर किती हे म्हणत आहे की कारण हे जातात पिक्चर बघायसाठी, ते गेले आहे मित्रांसोबत वगैरे, तर पिक्चर सुटल्यानंतर एवढं लोकं ओरडून निघतात आणि किल्लोळ करतात. पण आज म्हणजे पूर्ण पब्लिक अशी शांत निशब्द असल्यासारखी, म्हणजे सगळेजण एकदम असं म्हणजे वेगळंच वाटत होतं.
चल
खरंच चांगला मूवी होता, मस्त मूवी होता, माहिती मिळणारा मूवी होता.
शानू, चल ना, चल ना, चालत नाही.
आणि
असं खूप जणं म्हणत आहे की मराठीत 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 पाहिजे होता मूवी. तर मराठीत सिरियल होती, पूर्ण मराठी लोकांनी पाहिली, पण आता हिंदीमध्ये आहे तर हिंदीमध्ये हिंदी सायडर जे लोक आहे सगळ्या लोकांना म्हणजे असं आहे जास्त करून हिंदी भाषा जे आहे ते खूप जणांना कळते. तर हिंदीमध्ये निघाला तर फारच चांगलं झालं, कारण हिंदी सायडर जे कोणी न पाहणारे आहे म्हणजे त्यांना मराठी समजत नाही, ज्यांना हिंदीच समजते, तर त्या लोकांनासुद्धा हा मूवी बघायला मिळाला. आणि काय झालं संभाजी महाराजांसोबत, काय घडलं होतं त्यांच्यासोबत, तर कसं त्यांचं आयुष्य होतं हे त्यांनासुद्धा बघायला आणि ऐकायला म्हणजे त्यांचं पूर्ण जीवन जे आहे यामध्ये या मूवीमध्ये जे दाखवलेलं आहे ते पूर्ण बघायला मिळालं. मराठीत जर दाखवलं असतं तर तेवढं काही कळालं नसतं.
आई,
तर चांगलं झालं.
आई,
आणि कलाकार मराठी कलाकार, हिंदी कलाकार मराठी म्हणजे कलाकार कलाकार असतो, मराठी असो की हिंदी असो. आणि विकी कौशल जे ॲक्टर जे संभाजी महाराज दाखवले त्यांनी उत्तमरित्या तो जो पार्ट आहे तो खूप छान असा प्रस्तुत केलेला आहे संभाजी महाराजांचा. कसा वाटला तुम्हाला मूवी?
छान, मस्त आहे पिक्चर. आपण एकदा तरी पाहाले जाव.
अजून जाऊ आम्ही अजून, कारण की आमचा अर्धा तास जो आहे तो आमचा बाहेरच वाया गेला, त्याच्यामुळे आम्ही आणखी जाऊ पाहायला.
फोटो.
तर
पप्पा, पप्पा, माहिती आहे ना त्यांना मारलं होतं.
चला, तर आल्या आल्या कपडे चेंज केले आणि फ्रेश झाली. आता मी मेहंदी भिजवलेली आहे उद्या केसांना लावायसाठी, तर लोखंडाच्या कढईत भिजवून ठेवलेली आहे. साधी मेहंदी लावत असते मी, ते पण म्हणजे मला असं वाटते वर्ष झालेलं आहे. मी ते दादाचं लग्न होतं तेव्हा लावली होती, तेव्हापासून आता लावत आहे. तर कसं हिवाळ्यात मला सहन नाही होत, एकदमच माझं डोकं वगैरे दुखून येते, त्याच्यामुळे मग मी मेहंदी काही जास्त लावत नाही. आणि ही मेहंदी थंडी असते त्याच्यामुळे आणि बराच वेळ ठेवावी लागते तेव्हा ते केसाला रंगते, म्हणून मी जास्त वेळ काही ठेवत नाही मेहंदी. तर जास्त म्हणून मी जास्त काही मेहंदी लावत नाही, वर्षातून एखादी वेळेस किंवा वर्षातून दोनदा असं. तर भिजवलेली आहे मेहंदी, आता उद्या लावणार. उद्या तर भरपूर कामं आहे आणि उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीसुद्धा आहे. तर बघू, एवढे सर्व कामं आहे आणि जाणार उद्या सकाळीच. तर सकाळीच उद्या लवकर उठावं लागेल. शानूला तर सुट्टी आहे, पण तरीसुद्धा उद्या सकाळीच लवकर उठावं लागेल. आणि माझे साक्षगंधाची तयारीसुद्धा झाली पाहिजे आणि बाकी अदर कामंसुद्धा झाली पाहिजे. चला तर मग मी आता माझ्या आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू त्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, bye.